घरचा सा शंकर आणि सागर आणि दहाला लक्ष आणि मारीबाय मुंबई किंग हा या मैदानातला गाडी क्रमांक पंचवीस सुटला आणि पंचवीस मध्ये सुंदर अशी लढत चालवली. कोण होतोय पंचवीसावा गट विजेता? लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत आहे. आणि इकडे घरचा साज पळतोय अर्जुन आणि राजा ऑलराऊंडर अप्पा ड्रायव्हर कारुंडेकर. मागण्या गाड्याला लक्ष द्यावं. गाडी क्रमांक पंचवीस चा निकाल. गाडी क्रमांक पंचवीस चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून दहावी गाडी सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे आणि एकनाथ दादा पाटील कंदूर या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या आप्पाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. अर्जुन आणि राजाची घरचा साज पळाला. सुंदर गाडी पळवली. ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुंडेकर आणि गाडी सेमीला पात्र.
या बैलगाडी शर्यत क्षेत्रातली एक विक्रमी खरेदी सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड, मथुरा फार्म. चिंच.